सुंदराबाई. चोळप्पा यांच्यानंतर सुंदराबाईंनी श्रीस्वामीजींच्या सेवेशी संबंधित सर्व व्यवहारांचे व्यवस्थापन हाती घेतले. चोळप्पा यांनी सुंदराबाईंना मदतीचा हात म्हणून बोलावले होते. सुंदराबाई या solapurच्या रहिवासी होत्या आणि श्री स्वामीजींच्या सेवेसाठी akkalkotला आल्या होत्या. चोलप्पा यांनी श्री स्वामीजींकडे सुंदराबाईंना मदतीचा हात देण्याची परवानगी मागितली तेव्हा श्री स्वामीजींनी आधीच भाकीत केले होते, चोलाप्पा, हे काम तिला देऊ नका, ती तुला वेदना देईल. पण चोळप्पाने ही टीका विनोदी म्हणून घेतली आणि सुंदराबाईंना काम सोपवले. अखेरीस ती श्रीस्वामीजींच्या बहुतेक गरजा जसे की त्यांना शौचालयात नेणे, आंघोळ घालणे, कपडे घालणे आणि त्यांना अन्न देणे इत्यादी पूर्ण करू शकले. अशा प्रकारे तिने सर्वांवर आपले वर्चस्व निर्माण केले. तिच्या निंदा करण्याच्या सवयीमुळे तिने चोळप्पाला निरोप दिला आणि बाळाप्पाला श्री स्वामीजींचे दर्शन घेण्यापासून रोखले. तिने भक्तांकडून सर्व प्रसाद आणि आर्थिक भेटवस्तू गोळा करण्यास सुरुवात केली. श्री स्वामीजींना सुंदराबाईंचा हा भार सहन करावा लागला. श्री स्वामीजींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांकडूनही तिने पैसे उकळण्यास सुरुवात केली. तिने खूप जुनी फाटलेली साडी नेसली आणि भक्तांकडून नवीन साडी विकत घेण्यासाठी पैशाची विनंती केली. तिने कधीकधी श्री स्वामीजींना झोपायला किंवा उठवायला भाग पाडले. सुंदराबाईंनी श्री स्वामीजींना भक्तांनी अर्पण केलेले पैसे, गोड मांस किंवा फळे असोत सर्व प्रसाद हिसकावून घेतला. एकदा एका भक्ताने श्री स्वामीजींना देऊ केलेले 25 रुपये तिने हिसकावले. जेव्हा श्री स्वामीजींनी तिला ते पैसे चोळप्पाला देण्यास सांगितले तेव्हा ती टाळू लागली. शेवटी श्री स्वामीजींनी तिच्या डोक्यावर बुटाने तीनदा चापट मारली आणि मगच तिने पैसे फेकून दिले. तिने नंतर तिच्या कुटुंबातील सदस्यांना आणले आणि त्यांना मंदिरात राहू दिले. ती इतकी गर्विष्ठ झाली की जेव्हा एका भक्ताने श्रीस्वामीजींना डाळिंब अर्पण केले तेव्हा तिने प्रथम आपल्या नातवाला सोलून खायला दिले आणि नंतर जमिनीवर पडलेले अवशेष श्रीस्वामीजींना खाऊ घातले. तिची हाव आणि अतिरेकीपणाला कंटाळून भक्त तिच्याबद्दल तक्रारी करू लागले. पण तिने राणीवर पूर्णपणे प्रभाव टाकला होता आणि या तक्रारींकडे कोणीही लक्ष दिले नाही. शेवटी भक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यांनी या प्रकरणाची चौकशी केली आणि सुंदराबाईंना श्री स्वामीजींच्या सेवेतून जबरदस्तीने काढून टाकले. सुंदराबाई अतिशय सद्गुणी आणि भाग्यवान होत्या, ज्यांनी अनेक वर्षे श्री स्वामीजींची सेवा करण्याची सुवर्णसंधी प्राप्त केली. लोभ आणि मोह माणसाला कसे आंधळे आणि अहंकारी बनवू शकतात याचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे.
श्री स्वामीजींच्या सेवेच्या बळावर सुंदराबाईंनी ताबा मिळवला आणि अनेक भौतिक वस्तू गोळा केल्या. तथापि स्वतः भगवान दत्तात्रेयांच्या अवताराच्या इतक्या जवळ जाऊनही ती स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी त्यांचे आशीर्वाद वापरण्यात अयशस्वी ठरली. तिला श्री स्वामीजींच्या सेवेतून काढून टाकण्यासाठी पोलिसांना पाचारण करण्यात आले. त्यांनी सुंदराबाईंच्या खोलीतून पैसे, कपडे, धान्य, मिठाई इत्यादी सर्व काही जप्त केले. अशा प्रकारे सुंदराबाईंचा अधिकार संपुष्टात आला आणि शेवटी सरकारने श्री स्वामीजींच्या सेवेसाठी 5 सदस्यांची ज्युरी नेमण्याचा निर्णय घेतला. सुंदराबाईंनी नंतर तिच्या कृत्यांबद्दल पश्चात्ताप केला, परंतु श्री स्वामींबद्दलची भक्ती त्यांनी सोडली नाही. श्री स्वामीजींच्या शेवटच्या काही दिवसांत ती पुन्हा त्यांची सेवा करू शकली. बोला Shri Swami samarth.